नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही थंबनेल बघूनच व्हिडिओवरती आलेले आहेत. थांबा शेतकऱ्यांनो, कर्ज भरू नका. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय मराठी टार्गेट यूट्यूब चॅनल. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यासाठी का थांबायचे संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. शेतकरी बांधवांनो, महायुतीचं सरकार ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीमध्ये घोषणा देत होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, सरसकट कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, अशी घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यात दिलेली होती आणि तो जाहीरनामा आता पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. कारण तीन मार्च पासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू होणार आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मुद्दा विशेषतः असणार आहे. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का ही माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कारण ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा दिली होती की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार, त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी मुख्यमंत्री यांना प्रश्न विचारला की तुम्ही मार्चपर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार का, तर त्यावर मुख्यमंत्री यांचं उत्तर हे लक्षणीय राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना उत्तर दिलं आहे की आम्ही जे काही महायुतीचा जाहीरनामा केलेला आहे आणि त्या जाहीरनाम्यामध्ये जे काही आम्ही बोललेलो आहोत त्याच्यामध्ये शेतकरी कर्जमाफी हा विषयही त्याच्यामध्ये आहे आणि नक्कीच तो आम्ही पूर्ण करणार आहोत. आता मित्रांनो, हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर जो आता अर्थसंकल्प तीन मार्च रोजी सादर होणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार हे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. कारण शेतकऱ्यांची आशा ही केंद्र संकल्पाकडून होती, पण केंद्र संकल्पामध्ये शेतकऱ्यांना काही फायदा झालेला नाही. मग आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भरपूर अपेक्षा आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठी अपेक्षा ही कर्जमाफी आहे. त्याबाबत हिंगोलीच्या शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे आणि त्या अर्धनग्न आंदोलनाला त्यांचे मुख्यमंत्र्यांचे सचिव पाटणकर यांनी शब्द दिला आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हा प्रश्न आम्ही एका एक ते दीड महिन्यात सोडवणार आहोत आणि एक ते दीड महिन्यात म्हणजे मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न सोडवला जाईल असं पाटणकर यांनी सांगितलेलं आहे. आणि आता मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्येच कर्जमाफी होऊ शकते अशी आशा शेतकऱ्यांना आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी अर्थसंकल्पात पाहिजेत याही मताचे आपण आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये हे अर्थसंकल्पात वाढणार का दीड हजार रुपयेच राहणार हे बघण्यासारखं असणार आहे. पण महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होण्यामध्ये शेतकऱ्यांची सर्वात मोठी आशा कर्जमाफी, त्याचबरोबर सोयाबीन कापूस भावा आणि भावांतर योजना अशा खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या आशा आहेत आणि ह्या आशा पूर्ण होण्याची वेळ आता अर्थसंकल्पामध्ये आलेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनो, तुम्ही कर्ज लावू भरू नका, कारण कर्ज भरला आणि कर्जमाफी जर झाली तर तुम्हाला यांचा फायदा होणार नाही. त्यामुळे थांबा, कर्ज भरू नका. हे होतं मित्रांनो छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.